मनामध्ये असं पण झालेलं आहे की मानधन वाढ झाली नाही, वेळेच्या बाबतीमध्ये खूप साऱ्या संभ्रम आहेत आणि त्याच्यामुळे ते मानधन आपल्याला मिळेलच. नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, खूप दिवस झाले, खूप दिवसापासून तुम्ही पाहिलं असेल की मी आपल्यासमोर प्रत्यक्ष रूपात आलेली नाही. मला असं वाटलं की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर यावं आणि तुमच्याशी काहीतरी बोलावं की तुमच्या मना मनामध्ये खूप सारे गोंधळ झालेले आहेत, काही शक्यता आहेत, तर त्या मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहे. व्हिडिओ थो अगदी छोटासा आहे, पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर तुमचं जे मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये मला टाका. तर तुम्हाला सगळ्यांना वाटतंय की ताई बऱ्याच दिवसापासून गेले खूप दिवस झाले की मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असतील, आपले रजिस्टरांचे व्हिडिओ असतील, आता चालू आपला अकरा नोव्हेंबरला ई सी सी डे हा दिवस गेला, त्याच्यानंतर त्याच्या आपल्याला कसं इतिवृत्त प्रोसिडिंग ठेवायचं त्याच्या संदर्भात असेल, त्याच्यासाठी देखील मी व्हिडिओ केले. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मला एक नाही तर दोन अशी कमेंट येत आहे की आपल्या भगिनींना असं म्हणायचं असतं आपल्या ताईंना की ताई तुम्ही कामाचं सांगता परंतु कधीच तुम्ही मानधनवाढी या संदर्भामध्ये बोलत नाही. तर मला असं वाटतंय की आज त्या मुद्द्यावर आपण बोलावं. ज्या मला असं वाटतं की कुठल्या कुठल्या शक्यता असू शकतात किंवा कशा पद्धतीने आपल्या मानधनाच्या संदर्भात जी वाढ झालेली आहे अशा पॉसिबिलिटीज असू शकतात. तर बघा, सर्वप्रथम एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा की शासनाचा जर कुठलाही जी आर जर पारित झाला तर जी आर पारित झाला म्हणजे आपल्याला जी आर निघाल्यानंतर ती गोष्ट ही द्यावीच लागते. आता मला लागून जवळजवळ चौदा वर्ष झाले, चौदा वर्षामध्ये तीन ते चार वेळेस वाढ झाली. खूप छोट्या स्वरूपात आपल्या वाढ होत असतात कारण की मानधन कर्मचारी आहोत. परंतु ज्यावेळेस पण जी आर निघाला तर त्यावेळेस एक अनुभव मला आलेला आहे. अगदी मी माझ्या अनुभवातूनच तुम्हाला सांगते, चौदा वर्षातल्या अनुभवातनं, की जी आर निघाला म्हणजे मानधन वाढ ही जी जाहीर केलेली असते, जे जी आर मध्ये असते ती मिळतेच आणि ती मिळणारच. आता एक आपण पाहिलं की आपण जे लाडक्या बहिणी योजनेचं काम केलं त्याचा प्रोत्साहन भत्त्यासाठी त्यांनी पन्नास रुपये पर फॉर्मसाठी आपल्याला जी आर मध्ये नमूद केलेलं होतं आणि नमूद केल्याप्रमाणे जर आपण पाहिलं तर आपल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये प्रोत्साहन भत्ताचे पैसे हे मिळाले. काही जिल्ह्यांमध्ये आकडेवारी घेणं सुरू आहे. माझ्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये आमची आकडेवारी आता घेण्यात आली. म्हणजे एक आहे की जो जी आर शासनाकडनं पारित होतो त्याचे जवळजवळ नव्वद टक्केच्या वर चान्स म्हणजे पैसे हे मिळणारच असा असतो. फक्त एवढं असतं की ते काही कालावधीनंतर आपल्याला मिळतील. आता आपलं मानधन वाढ झाली ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहीर केली आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येईल असं जी आर मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. परंतु आपला जो ऑक्टोबरचं मानधन आहे ते मात्र आपल्याला मूळ स्वरूपात आलं.
आपण सगळ्यांनी पाहिलं की जे आहे ते आता मला दहा हजार तीनशे आलं, कारण की मला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि टक्केवारीनुसार तीनशे रुपये वाढलेले आहेत. आता तुमचे देखील ज्यांचे ज्यांचे ज्या पद्धतीने होते मूळ स्वरूपामध्ये त्या स्वरूपात आलं. तर बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही शंक शक्यता सांगते. म्हणजे आपला जी आर निघालेला आहे तर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये खूप साऱ्या भगिनीच्या मनामध्ये शंका आहेत की ताई आपला ऑक्टोबरमध्ये जो पगार झाला म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा, म्हणजे आपल्याला दिवाळी असल्यामुळे आपल्याला तो लवकर देण्यात आला, तर आपल्याला तो जुन्या पद्धतीने मिळाला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे आता हे असं असू शकतं, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि थोडं आपल्या याच्यामध्ये मनामध्ये असं पण झालेलं आहे की मानधन वाढ झाली नाही, वेळेच्या बाबतीमध्ये खूप साऱ्या संभ्रम आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जी आर निघालेला आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून देण्याचं कबूल केलेलं आहे, तर ते त्यांना द्यावंच लागेल. आणि काय झालं की जी आर निघाल्यानंतर काहीच दिवसांनी आचारसंहिता ही लागू झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि एक गोष्ट असते की आचारसंहितेचा भंग होऊ नये किंवा आपण कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कुठल्याही प्रकारच्या आचारसंहितेचा जो असतो की त्याचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्याच्यामध्ये आपला करणं मोडता जाऊ नये, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं चुकीचं कृत्य होऊ नये, म्हणून आपल्याला काही गोष्टी ना या मर्यादा असतात, बंधन असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण म्हणजे मी देखील व्हिडिओच्या माध्यमातून काही बोलत नव्हती किंवा युनियन देखील डायरेक्ट याच्यामध्ये सध्या बोलू शकत नाही. परंतु जशी आपली आचारसंहिता संपेल तर त्यावेळेस ज्या आपल्या मान्यताप्राप्त संघटना आहेत तर त्यांनी याच्यासाठी नक्कीच पाठपुरावा करावा. कदाचित आपला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते फरक सहित रक्कम आपल्याला देण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि तो मिळणारच, कारण की मिळालाच पाहिजे, तसं शासनाने जी आर पारित केलेला आहे. तर दुसरी गोष्ट, तर कदाचित असं पण असू शकतं की जर आपण पाहिलं, आता बघा आपल्या सगळ्यांना माहिती की त्या जी आर मध्ये असं पण होतं की आपल्याला टक्केवारी होती चार टक्के, पाच टक्के, सहा टक्के ह्याप्रमाणे, म्हणजे जसं तुमचं दहा वर्ष पूर्ण झाले, वीस वर्ष पूर्ण झाले, त्याच्यानंतर तीस वर्ष पूर्ण झाले, म्हणजे तीस वर्षानंतर जेवढे असे म्हणजे तीन प्रकारचे जे पाडलेले आहेत. म्हणजे कदाचित असं असू शकतं की ही जी टक्केवारी आहे तर टक्केवारी काढण्यासाठी कदाचित त्यांना वेळ लागत असेल, म्हणजे मे बी पॉसिबल पॉसिबिलिटी म्हणजे ही शक्यता आहे की ह्या साऱ्या टर्म अँड कंडिशनमुळे कदाचित आपलं जे वाढीव मानधन आहे ते आपलं निघालेलं नसेल. परंतु ज्या पद्धतीने आपण आपल्याला शासनाने जी आर काढून दिलेला आहे तर त्याचा निष्कर्ष अंती आणि त्यांनी अगदी ऑन मीडिया महिला बाल कल्याण मंत्री यांनी देखील पब्लिश केलेला आहे, आपल्याला आयुक्तालयामार्फत सांगण्यात आलं आणि सगळ्या मीडिया समोर जी माहिती पब्लिश होते तर ती त्याच्यानंतर जी आर निघतो आणि त्याच्यामुळे ते मानधन आपल्याला मिळेलच भविष्यामध्ये, कदाचित आपल्याला फरकासहित देतील. आणि याचा पाठपुरावा जसं आपलं आचारसंहिता संपते, आपल्या सगळ्यांना माहिती की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आपलं मतदान आहे पूर्ण महाराष्ट्रभर आणि तेवीस नोव्हेंबरला लगेच मतमोजणी आहे आणि त्याच्यानंतर मग आचारसंहिता संपुष्टात येईल आणि त्याच्यानंतर मात्र मान्यताप्राप्त संघटनांनी याच्यासाठी पाठपुरावा करणं, आता ही जबाबदारी त्यांची, कारण की ज्या पद्धतीने जी आर काढून आणण्याची जबाबदारी त्यांची होती त्या पद्धतीने आपल्याला लवकरात लवकर फरकासहित आपलं जे नवीन मानधनवाढीचा जो जी आर आहे तो लवकरात लवकर पारित करणं ही देखील जबाबदारी त्यांची आहे आणि याच्यावर त्यांनी फोकस करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण आपणच त्या गोष्टींसाठी त्यांना आग्रही करणं, आपल्या प्रत्येक जिल्ह्यातील जे आपले प्रमुख असतील त्यांच्यामार्फत आपला हा संदेश जाऊ देणं आणि कदाचित त्यांना देखील माहिती आहे, परंतु सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे काही गोष्टींच्या मर्यादा त्यांना देखील आहेत आणि आपल्याला देखील आहेत. आणि मी देखील आजपर्यंतच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलले नाही, परंतु भगिनींनो डगमगू नका, आपलं काम अशाच पद्धतीने चालू ठेवा. आणि काही लोकांना असं वाटतं की पोषण ट्रॅकरच्या व्हिडिओ करणं सोपं काम नाही. भगिनींनो, कॅमेऱ्याच्या समोर येऊन सहज बोलणं, आता आजची मी व्हिडिओ करत आहे पण याच्यासाठी पण मी थोडं हे केलं, थांबली, वाट बघितली. नुसतं कॅमेरा समोर येऊन बोलणं आणि ज्या यूट्यूबच्यावर आपल्याला ज्या याच्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ या ज्या तयार कराव्या लागतात तर ह्या व्हिडिओसाठी खूप मेहनत लागते. ह्या व्हिडिओ सहज कॅमेरा समोर येऊन कोणीही बोलू शकतं, परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन इतकी सिक्युअर ॲप आहे आणि ह्या या ह्या ॲप्लिकेशनवरच्या ज्या वेळेस व्हिडिओ तयार केले जाते तर त्या व्हिडिओ करत असताना खूप सारी मेहनत लागत असते. त्याच्यामुळे काही लोकांना बोलायला वेळ लागत नाही, सहज माईक समोर यायचं आणि काही बडबड करायचं. Active अंगणवाडी हे चॅनल असं आहे की ह्या चॅनलच्या माध्यमातून जे नॉलेज माझ्याकडे आहे ते नॉलेज देण्याचा प्रयत्न मी वारंवार करत असते. आणि मला कोणी सांगतं, कोणी माझ्याकडनं करून घेतं, कोणी मला शिकवतं, अशातला कुठलाच भाग नाही. मला वाटतं की जे मला येत आहे, आणि बघा एक गोष्ट आहे की नॉलेज दिल्याने वाढत असतं, जितकं आपण दुसऱ्यांना देऊ त्याच्या दुपटीने आपल्याकडे नॉलेज येत असतं, त्याच्यामुळे ते देण्याचा हा प्रयत्न असतो. आणि माझ्या सगळ्या भगिनींना आपल्या कामाच्या प्रवाहात कसं आपल्याला आणता येईल, आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे दोन हजार आणि एक हजार जो प्रोत्साहन भत्ता आहे याच्यासाठी देखील आपल्याला कशा पद्धतीने आपण काम व्यवस्थित कराल हा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरच्या जसे अपडेट येतात, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे छोटे छोटे जे काही अशा गोष्टी आहेत की ज्या अजून बिहाइंड the scene तुम्ही पाहिलेल्या नाहीत, त्या बारीक स्वरूपामध्ये सांगण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि माझ्या याच्यानंतर देखील पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ या येणारच. आपल्या काही भगिनींनी सगळ्या म्हणजे खूप साऱ्या नवीन ज्या लागलेल्या सेविका आहेत, काहींचं मदतनीसचं सेविकेचं प्रमोशन झालं त्या ताईंसाठी, आणि आता ज्या नवीन लागलेल्या सेवी मदतनीस असतील किंवा डायरेक्ट सेविका असतील तर यांची देखील मागणी आहे की जे आपला मासिक अहवाल आहे, जो मंथली प्रोग्रेस रिपोर्ट असतो तर तो कशा पद्धतीने भरायचा या संदर्भामध्ये आपल्या भगिनींची मागणी आहे, तर ते देखील व्हिडिओ मी लवकरच एवढ्या एक दोन दिवसामध्ये पब्लिश करणार. कशी जी गरज आहे जी आपल्या बहिणींना गरज आहे ती देण्याचा प्रयत्न Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून केला जातो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी गोष्ट प्रॉपर आहे, जी गोष्ट योग्य आहे तीच गोष्ट मांडण्याचा प्रयत्न Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून केला जातो. खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता स्त्री शक्ती जी पोर्टल आहे तर या पोर्टलच्या संदर्भात देखील खूप साऱ्या भगिनींना अडचण आहेत, खूप जणींच्या मनामध्ये शंका आहे. तर मी अशा प्रत्येक व्हिडिओ या एक एक व्हिडिओ या आणणारच, परंतु आजचा व्हिडिओ मला असं वाटलं की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये खूप सारे संभ्रम आहेत की आपल्याला जो मानधन आपलं जे वाढलं ते आपल्याला भेटलं नाही. तर आपण पाहिलेलं आहे की आपलं मागे देखील मी तुम्हाला गेले चौदा वर्षापासूनचा अनुभव सांगितला की आपलं जाहीर केलं, जी आर निघाला, परंतु आपल्याला फरकासहित कधी कधी पाच महिन्याचा, कधी सहा महिन्याचा अशा स्वरूपात देखील भेटलेला आहे. त्याच्यामुळे आपण लगेच आपलं जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो ठरवू नका. मानधनवाढ जर शासनाने जी आर दिलेला आहे तो ते देतीलच आपल्याला, त्याच्यात काही वाद नाही. परंतु मी अशा शक्यता व्यक्त केला केल्या की असं होऊ शकतं की कदाचित ते टक्केवारी काढण्यामुळे त्यांना वेळ लागत असेल किंवा आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे त्यांना त्यांच्याकडे वेळ लागत असेल, कारण मनुष्यबळ ह्या साऱ्या गोष्टी असतात. कारण की इलेक्शनच्या कामामध्ये सगळे आपण देखील त्या कामामध्ये गुंतलेला असणार सगळेजणी. आपल्या खूप साऱ्या भगिनींना बिलोची ड्युटी देखील आहे, खूप आपण रॅलीमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी झालो. तर अशा पद्धतीने कदाचित त्याच्यामुळे देखील आपला पगार जो मानधनवाढ आहे ती थांबलेली असेल. म्हणजे ह्या शक्यता आहेत आणि कदाचित आपल्याला पुढच्या महिन्यात किंवा एक दोन एक ठोक एखाद वेळेस फरकासहित देखील आपलं मानधन होऊ शकते. त्याच्यामुळे चालूच आपण कुठल्या निष्कर्षाला न जाता सकारात्मक दृष्टिकोनातून आपण याच्याकडे बघावं, एवढंच मला सांगायचंय. मी शासनाची तरफदारी करत नाही, युनियनचीही करत नाही, मी फक्त आपल्या ताईंची एक ताईं आपल्या एक सगळ्या ताईंचं मला असं वाटतं की माझ्या एक ताईंची इच्छा असते म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडत असते. खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट्स होत्या आणि मला असं वाटतं की एक एकला रिप्लाय देण्यापेक्षा थेट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जे मत आहे, जे भविष्यामध्ये काय होऊ शकतं, म्हणजे काय शक्यता आहेत, एक ओव्हरऑल अभ्यास करता मला असं वाटलं की असं होऊ शकतं की कदाचित आपली टक्केवारीमुळे कदाचित आपलं हे काम पेंडिंगमध्ये पडलं असेल किंवा टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो किंवा एक बघा की आता चालू निवडणूक आहे, हा कालावधी गेल्यानंतर कदाचित आपलं मानधनवाढ आपल्याला मिळेल किंवा फरकासहित मिळू शकतो. खूप साऱ्या पॉसिबिलिटी, परंतु आपण आपला जो कामाचा वेग आहे किंवा आपली जी कामाची दिशा आहे याच्यावर कुणी कृपा करून कुठल्याही प्रकारचं हे कमी पडू नका. आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम असेल किंवा आपलं आपण जे आकारयुक्त अभ्यासक्रम घेतो, जे आपलं रुटीनचं काम आहे, याच्यात कुठल्या प्रकारच्या आपल्या मनावर आपल्या याच्यावर ताण नाही येऊ देता आपण व्यवस्थितरित्या काम करावं, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर तुम्हाला तुमचं मत मांडायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा, तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.